आता इथून आम्ही पुण्याला, परवा आम्ही पुण्याला असणार आहोत. पुण्याला पूर्ण दिवस झुंबर हॉल जो आहे, मुख्य जे कमिशनरांच्या ऑफिसमध्ये, रेव्हेन्यू कमिशनरांच्या ऑफिसमध्ये जो जो झुंबर हॉल आहे तिथे मोठ्या संख्येने लोक एकत्र येणार आहेत. आणि तिथे आम्ही सर्वांना भेटणार आहोत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यानंतर 21 तारखेला आम्ही सोलापूरमध्ये जाऊन तिथल्या सुजाण नागरिकांशी आणि समाजातल्या वेगवेगळ्या घटकांशी आम्ही संवाद साधणार आहोत. आणि त्यानंतर दोन ठिकाणं उरतात, एक तर छत्रपती संभाजीनगर, ते बहुधा 26 तारखेला आणि 28 तारखेला शेवटचा टप्पा म्हणून आम्ही मुंबईला असा संवाद साधणार आहोत. आणि त्यानंतर लेखनाला सुरुवात होईल. आम्हाला सुरुवातीला मुदत जी देण्यात आली होती ती 5 डिसेंबरपर्यंत होती, परंतु त्यावेळी अशी अपेक्षा नव्हती की आम्ही एवढ्या ठिकाणी जाणार आहोत आणि एवढ्या ठिकाणी जाऊन संवाद साधणार आहोत. परंतु ते वाढल्यामुळे आम्हाला आमची हे वाढवावी लागेल, कार्याची व्याप्ती वाढल्यामुळे आम्हाला डेटही थोडी पुढे न्यावी लागेल. तर लवकरात लवकर म्हणजे आमचा प्रयत्न 20 डिसेंबरपर्यंत हा अहवाल शासनाला म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांना सादर करण्याचा आमचा मनोदय आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ शकू असं मला वाटतं.
एकंदरीतच आपण उत्तर महाराष्ट्राचा सगळा आढावा घेतला, तर याच्यामध्ये आता हिंदी आणि इंग्रजी, आता काहींचं मत आहे की पाचवी नंतर तिसरी नंतर इंग्रजी सुरू करावी, पाचवी नंतर हिंदी सुरू करावी. तर एकंदरीतच काय त्याच्यातून सार निघतोय की
नाही नाही, सार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे निघता आहे.
हा म्हणजे काय काय अनुभव येत आहेत त्याच्यात?
हां, नाही, अनुभव फारच चांगले येत आहेत. बहुतेक ठिकाणी असं सांगण्यात आलेलं, बहुतेक सगळ्या ठिकाणी नाही, बहुतेक असं जनरली असं म्हणता येईल की बहुतेक ठिकाणी हिंदी सक्तीची नको असं सांगण्यात आलेलं आहे. हा एक मुद्दा आहे. पहिलीपासून हिंदी मुळीच नको, सक्तीची नको, पाचवीपासून चालेल. मग काही ठिकाणी हिंदी पाचवीपासून सुद्धा असताना ती ऐच्छिक ठेवावी, संभाषणात्मक हिंदी सुरुवातीपासून ठेवावी, अशी वेगवेगळी मतं पुढे आलेली आहेत. आणि मला एक इथे यावेळी एक इंटरेस्टिंग अनुभव असा जो आला या ठिकाणी नाशिकमध्ये की नंदुरबार आणि ह्या डिव्हिजनचे काही जिल्हे हे बॉर्डर लाईनवरती येतात, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डर लाईनवरती येतात, त्यामुळे आणि आदिवासी बहुल एरियासुद्धा आहेत.
हो. बॉर्डरला, बरोबर. हो.
आदिवासी बहुल एरियामध्ये आज मला पहिल्यांदा हे कळलं की आदिवासीमध्ये अर्थात बोलीभाषा या त्यांना बोलीभाषा देतात आणि त्यांना मराठी माध्यमातून शिकताना सुद्धा आधी त्यांच्या बोलीभाषेतून मराठीत शिरकाव करावा लागतो आणि नंतर शिकावं लागतं. परंतु आदिवासी मुला-मुलींमध्ये हिंदी समजण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे हिंदीचं शिक्षण त्या भागामध्ये पहिलीपासून सुरू करावं अशा प्रकारचा अशा प्रकारची मांडणीसुद्धा करण्यात आली.
अशा प्रकारची
हे मला जरा हे याचं आश्चर्य वाटलं.
खरंच.
मॅडम भाषातज्ञ आहेत, त्यांनाही याचा जरा आश्चर्य वाटलं. परंतु ज्या आदिवासी बहुल एरियामध्ये त्यांना मराठी समजणं कठीण आहे, परंतु हिंदी समजणं सोपं आहे, हे मला आज आमच्या समितीला आज कळलेलं आहे आणि ते त्याची नोंद घेण्यात आलेली आहे. हे सगळा जो डेटा आहे ना, तुम्हाला सांगतो की इतका हा महत्त्वाचा डेटा गोळा होतो आहे. यानंतरच्या अनेक वर्ष वेगवेगळ्या पॉलिसीसाठी हा डेटा वापरण्यात येणार आहे. तर आम्ही हा डेटा ज्या माध्यमातून गोळा करतो आहोत, प्रत्यक्ष संवादातून गोळा करतो आहोत आणि विशेष म्हणजे आम्ही 4 प्रश्नावली केलेल्या आहेत. मराठी माध्यमांच्या शाळांसाठी एक, हिंदी माध्यमांच्या शाळांसाठी दुसरं, इंग्लिश माध्यमांच्या शाळांसाठी तिसरं आणि इतर सगळ्या माध्यमांच्या शाळांसाठी चौथं. या प्रश्नावलीमध्ये मल्टिपल चॉईस टाईप प्रश्न आहेत, म्हणजे त्यात फक्त टिक करायची आहे. प्रत्येक प्रश्नाला पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायापैकी एक निवडून, त्या उदाहरणार्थ हिंदी कधीपासून लागू करावी याला पर्याय दिलेले आहेत पहिलीपासून, तिसरीपासून, सहावीपासून किंवा कधीही नाही. काही लोकांचं असंही मत असू शकतं आणि आहे की कधी हिंदी शिकवता कामा नये. ते सगळ्या अशा प्रकारची मतं ही गोळा होत आहेत. तर ते जास्तीत जास्त आपल्या माध्यमातून मी सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की आमची जी वेबसाईट आहे, या समितीची जी वेबसाईट आहे tribhashasamiti.mahait.@org, बरोबर?
ORG. बरोबर.
तर त्या वेबसाईटवर जाऊन आपण कृपा करून ही जी प्रश्नावली आहे ती जास्तीत जास्त लोकांनी भरून द्यावी, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे डेटा गोळा होईल. आणि या प्रश्नावलींबरोबरच मतावली आहे. मतावली आणि प्रश्नावलीमध्ये फरक असा आहे की प्रश्नावलीमध्ये मल्टिपल चॉईस टाईप प्रश्न आहेत ज्यावर फक्त टिक करायचं असतं योग्य खाण्यामध्ये तुमच्या मतानुसार, आणि मतावलीमध्ये मात्र प्रत्येक प्रश्नाला एक एक पॅरेग्राफचं उत्तर लिहायचं आहे, एक दोन पॅरेग्राफमध्ये, म्हणजे ज्यांना सविस्तर आपलं मत मांडायचं त्यासाठी मतावली आहे. तर या दोन्ही भरून जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्यावा असं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करीत आहे. धन्यवाद. नमस्कार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.